सुप्रा मसाले या योजनेचा जन्म झाला. महिला दिनी सुचलेली कल्पना अवघ्या 15 दिवसांच्या आत प्रत्यक्षात उतरली आणि 23 मार्च 2025 रोजी सुप्रा मसालेची मुहूर्तमेढ रोवली. हातावरचे पोट या नावाने महिलांना आर्थिकदृष्ट्या दुर्बल राहता येऊ नये, घरापासून आणि आपल्या मुलांपासून लांब प्रवास करत जावे लागू नये, वृद्ध महिलांना सन्मानाने कमवता यावे आणि या सगळ्यांमध्ये महिलांना कायमस्वरूपी रोजगार आणि आर्थिक स्थैर्य मिळावे या हेतूने आज सुप्रा मसाले आपली यशस्वी वाटचाल करत आहे. आज सुप्रा मसाले लाल तिखट, काळे तिखट आणि हळद यांचं उत्पादन करत आहेत. अनेक महिला सन्मानाने आणि आनंदाने येथे काम करत आहेत. आज सुप्रा मसाले नावाचे हे रोपटे हळूहळू एका वटवृक्षाचा आकार घेईल. लवकरच गोडा मसाला, गरम मसाला, व्हेज भाज्यांचे मसाले, नॉनव्हेज भाज्यांचे लागणारे मसाले अशा एक ना अनेक मसाल्यांची सुरुवात होत असून अनेक रोजगाराच्या संधी यातून उपलब्ध होत आहेत, ज्यामुळे बहुसंख्य महिला सन्मानाचे आयुष्य जगतील आणि माननीय सुप्रियाताई गुंड पाटील यांच्या मेहनतीला यशाचा आकार येईल.